हां, नमस्कार. माझं नाव सुरेशसिंग बेडवाल. आज दिनांक 4 ऑक्टोंबर 2023 रोजी आपण SRT तंत्रज्ञानाने लागवड केलेल्या जवळजवळ 48 एकर क्षेत्रातील सोयाबीन पिकाची पाहणी करण्यासाठी माननीय नवीन बोहरा, मौजे वाळूस, तालुका गंगापूर या ठिकाणी आपण आलेलो आहे. तर हे फुले संगम नावाचं हे वाण आहे, आपण या ठिकाणी बघू शकतात. हे फुले संगम आहे आणि ह्या वाणाची लागवड त्यांनी ट्रॅक्टरनं पेरणी केलेली आहे आणि ही पेरणी त्यांनी 9 जुलैची आहे. तर 9 जुलैची आहे. तर आपण आता बघू शकता की हे झाडाच्या शेंगा जर बघितल्या आपण बघा आता ही खालपासून वरपर्यंत शेंगा असा पूर्ण भरलेला आहे झाडाला. दोन्ही साईडनं बघू शकतात आपण. हे बघा, या ठिकाणी पण बघा. आणि आता आम्ही सरासरी शेंगा पण मोजलेल्या आहे झाडाच्या, कारण क्षेत्र मोठं आहे, त्या मानानं 125 ते 150 असं काही ठिकाणी आम्ही जे मोजल्यात त्यानुसार ह्या शेंगा भरलेल्या आहेत. मागच्या महिन्यामध्ये पावसाचा फार मोठा ड्राय स्पेल होता आणि अशा ड्राय स्पेलमध्ये देखील हे SRT तंत्रज्ञानाने लागवड असल्यामुळे या ठिकाणी फार मोठा परिणाम पिकावर झालेला दिसून येत नाही. थोडा परिणाम निश्चितच आहे ड्राय स्पेलचा, परंतु फार मोठा परिणाम नाही. तर आपण आज बघतोय, तुम्ही आता हे पुढे बघा इथून तिथून, तर ही जी लागवड आहे आणि जे पीक आलेलं आहे, आता पीक आता परिपक्वतेच्या अवस्थेकडे चाललेलं आहे. हे बघा, आपण हे बघू शकता, पानं आता ही पिवळी पडू लागलेली आहेत. अजून याला वेळ आहे, जवळपास अजून एक 15 ते 20 दिवस जवळपास हे घेईल असं माझा अंदाज आहे, कारण ही लॉंग ड्युरेशन व्हरायटी आहे फुले संगम. आणि त्या मानानं आता आपण जर बघितलं तर परिस्थिती मला तर फार चांगली दिसते. वरपर्यंत शेंगा आहेत बघा, तुम्ही आता इथून बघितलं तर सगळ्या शेंगा असं वरपर्यंत लागलेल्या आहेत, म्हणजे सगळं कव्हर करून गेली अशी माझी निश्चित खात्री आहे. म्हणजे ड्राय स्पेलचा एवढा मोठा परिणाम ह्या ठिकाणी दिसून येत नाही आहे, ही महत्त्वाची बाब आहे. आणि जमीनसुद्धा खाली बघितलं जर आपण, हे बघा, असा जमीन अशी अत्यंत भुसभुशीत होते ह्या प्रकारामध्ये, म्हणजे ह्या SRTमध्ये जमीन अत्यंत भुसभुशीत होते आणि जमिनीमध्ये पाणी मुरण्याची क्षमता वाढते आणि जमिनीची पाणी धारण करण्याची क्षमतासुद्धा वाढते. जमिनीत पाणी पण जास्त मुरतं आणि जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी पण वाढते आणि तेच पाणी ते ड्राय स्पेलमध्ये त्या पिकाला ते उपलब्ध होतं. म्हणून हे SRT तंत्रज्ञान हे अत्यंत चांगलं तंत्रज्ञान आहे. आणि आपण आता बघा, हा प्लॉट बघा, पूर्ण प्लॉट बघा. हे फुले संगम नावाचं वाण आहे आणि हे सलग क्षेत्र आहे, तिथं 10 एकरचं क्षेत्र आहे त्या ठिकाणी. आता एकच प्लॉट हा 10 एकरचा आहे आणि निश्चितच उत्पन्न चांगल्या प्रकारे येणार आहे अशी माझी खात्री आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी ह्या SRT तंत्रज्ञानाचा वापर करावा आणि खर्चात पण बचत आणि उत्पन्नात वाढ असं हे तंत्रज्ञान आहे. तर याचा वापर सर्व शेतकऱ्यांनी करावा अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.